नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Bhumiswami 2024मध्ये सगळ्या शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. मी तहसीलदार नितीन कुमार देवरे. शेतकरी बांधवांनो, या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या शेतीशी निगडीत, सातबाराशी निगडीत किंवा इतर कायदेशीर बाबींशी निगडीत ज्या काही समस्या उद्भवतात, ज्या काही समस्या प्रश्न तुम्हाला येतात, तर त्याचं मार्गदर्शन करण्याचा मी या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपलं हे यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी सबस्क्राईब करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. आज जो विषय मी घेणार आहे तर तो अतिशय तुमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे शेतकरी बांधवांनो. याच्यामध्ये आपण बघत असतो की दैनंदिन आपली जी काही शेती सुरू असते, शेती काम करत असतो आपण, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे शेतरस्ता. या शेतरस्त्यामध्ये <clears throat> बरेचसे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आपण बघत असतो की नकाशा बऱ्याच वेळेला आपण शेतरस्त्यांसाठी त्याचा वापर केला जात असतो. याच्यामध्ये मुख्यत्वे करून जे काही रस्ते असतात तर त्या रस्त्यांचे प्रकार मी तुम्हाला आज सर्वप्रथम सांगतो आणि त्यानंतर हे रस्ते अडवले, समजा जर एखाद्या व्यक्तीने आपला वहिवाट रस्ता अडवलेला आहे, शिवरस्ता अडवला आहे किंवा गाड रस्ता अडवलेला आहे, तर अशा वेळी कोणत्या तरतुदीनुसार त्या ठिकाणी न्याय मागणं गरजेचं आहे, रस्ता मागणं गरजेचं आहे, हे सुद्धा तुम्हाला अतिशय सविस्तरपणे सांगणार आहे, जेणेकरून भविष्यात कोणत्याही शेतकरी बांधवाला रस्त्याबाबतची अडचण यायला नको. बरं आली तरी कायदेशीर दृष्टीने त्यांना कोणतीही अडचण यायला नको. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि पूर्ण बघा मित्रांनो. मित्रांनो, आता आपण बघत असतो की रस्त्यांचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये ग्रामीण रस्ते आहेत, म्हणजे एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणारा रस्ता आहे. हद्दीचे ग्रामीण रस्ते म्हणजे एका गावाहून दुसऱ्या गावास हद्द म्हणजे शिवरस्ते सुद्धा बऱ्याच वेळेला त्यांना हद्दीचे रस्ते किंवा शिवरस्ते आपण त्यांना म्हणत असतो. ग्रामीण गाडी मार्ग म्हणजे पोटखराब क्षेत्र जर असेल तर एका गावाहून दुसऱ्या गावासाठी जाणारा हा ग्रामीण गाडी मार्ग आहे. पायमार्ग आहे. पायमार्ग म्हणजे एका नकाशामध्ये हा एका तुटक रेषेने दर्शवलेला असतो. जवळपास 8.25 फूट त्या ठिकाणी त्याची जी काही रुंदी आहे ती असते. आणि जी काही दुबार रेषा आपण बघत असतो तर तो गाडी मार्ग असतो, 16.5 ते 21 फुटापर्यंत त्याची रुंदी असते. त्यानंतर शेतावर जाण्याचे पायमार्ग किंवा गाडी मार्ग, याच्यामध्ये म्हणजे <clears throat> याची नकाशामध्ये नोंद जरी नसली तरी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 नुसार त्या ठिकाणी तहसीलदार हे या रस्त्याबाबत निर्णय घेऊ शकत असतात. आपण बऱ्याच वेळेला बघतो की गाव नकाशा असतो, गाव नकाशामध्ये तुटक दुबार रेषा असतात, एक तुटक रेषा असते किंवा अशी सलग रेषा असते किंवा दोन रेषा लागून असतात, तर त्याचंसुद्धा आपल्याला मी सांगितलेलं आहे की रुंदी कशा पद्धतीने असते. आता मित्रांनो, हे झाले तुमचे रस्त्याबाबतचे प्रकार. समजा जर तुमचा वहिवाटीचा रस्ता हा पूर्वापार चालत आलेला आहे, बऱ्याच वेळेला 40-50 वर्ष झालेले असतात आणि आपल्या आजोबांपासून किंवा वडिलांपासून त्या ठिकाणी तो रस्ता आपण वापरत असतो आपल्या शेतासाठी. अशा वेळी काय होतं की लगतचा शेतकरी किंवा आपला जो पलीकडचा शेतकरी आहे, तर अशा वेळी तो आपल्याला अशा वेळी त्या ठिकाणी आपला जो वहिवाटीचा वार म्हणजे बऱ्याच वर्षापासून वहिवाट असलेला जो मार्ग आहे, तर बऱ्याच वेळेला लगतचे जे शेतकरी असतात तर ते खड्डा खोदून म्हणा किंवा दगड लावून किंवा त्या ठिकाणी काटेरी कुंपण लावून वगैरे अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपला रस्ता त्या ठिकाणी अडवलेला असतो. मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, काय कायदेशीर तरतुदी आहेत, याबाबत मी तुम्हाला आता सविस्तर माहिती देतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मामलेदार कोर्ट ॲक्ट, ज्याला मराठीमध्ये मामलेदार न्यायालय अधिनियम 1906मध्ये तयार झालेला हा कायदा आहे. याच्या कलम 5(2) नुसार त्या ठिकाणी आपला अडवलेला रस्ता असेल किंवा आपला अडवलेला जलमार्ग असेल, जो नैसर्गिक स्रोत आहे, आपण बऱ्याच वर्षापासून त्या ठिकाणी तो जलस्रोत आपण वापरतो आहोत आणि जर हा जलस्रोत जर कोणी अडवलेला असेल निश्चित जलमार्गाच्या नैसर्गिक प्रवाहात किंवा शेती, चराई, पिके किंवा झाडे यासाठी असलेल्या जमिनीमध्ये किंवा जमिनीमधून जर पाणी हे स्वाभाविकपणे वाहत असेल तर अशा ठिकाणी जर जमीन वापरण्यास किंवा झाडास, पिकास जर एखाद्या अडथळ्यामुळे एखाद्या व्यक्तीने जर त्या ठिकाणी अडथळा निर्माण केलेला असेल तर तो व्यत्यय दूर करण्याचा जो अधिकार आहे तर मामलेदार न्यायालय अधिनियम किंवा मामलेदार कोर्ट ॲक्ट याच्यानुसार मामलेदाराला आहे. आता बऱ्याच वेळेला मित्रांनो आपल्याला प्रश्न पडतो की मामलेदार म्हणजे नेमकं कोणाला म्हटलं जातं, तर जे आपल्या तालुक्याचे तहसीलदार असतात तर त्यांना हा जुना शब्द आहे मामलेदार. त्यामुळे आपण त्या कायद्याला सुद्धा जे अधिनियम आहे मामलेदार कोर्ट ॲक्ट जो आहे तर त्याला सुद्धा मामलेदारांचेच नाव देण्यात आलेलं आहे. त्यामुळे रस्ता अडवलेला असेल, आपला नैसर्गिक जलप्रवाह जर कोणी अडवलेला असेल तर त्या ठिकाणी आपण मामलेदार यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्ट, ज्याला MCA 5 असं एक कायदे म्हणजे ऑफिशियल नाव आहे, म्हणजे आम्ही ज्या काही कार्यालयांमध्ये केसेस चालवतो या रस्ता अडवल्याच्या, तर त्याला MCA 5 प्रमाणे अर्ज करा किंवा MCA 5चे प्रकरणं या पद्धतीचं त्याला आम्ही नाव देत असतो. त्यामुळे MCA 5मध्ये तुम्ही जर हा अर्ज केला रस्त्याबाबत तर निश्चितपणाने तो तुम्हाला तहसीलदारांच्या कोर्टात किंवा मामलेदार यांच्या कोर्टामध्ये त्याबाबत न्याय मिळू शकतो. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळेला शेतकरी बांधव जे असतात तर ते बऱ्याच ठिकाणी कायदेशीर अज्ञान असतं त्यांना किंवा नेमका अर्ज कसा केला पाहिजे, कुणाकडे गेलं पाहिजे. तर अशा वेळी मात्र मित्रांनो, आपल्याला <clears throat> जे कायदेतज्ञ असतात किंवा वकील असतात तर त्यांचा एक सपोर्ट घेऊन किंवा त्यांच्या मदतीने त्या ठिकाणी आपल्याला मामलेदार यांच्याकडे अर्ज करणं अपेक्षित आहे. या अर्जामध्ये कोणकोणत्या बाबी आल्या पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये <clears throat> मामलेदार यांच्या नावाने अर्ज करायचा आहे. त्याच्यामध्ये वादी म्हणजे आपण अर्जदार यांचं नाव, वय, धर्म, जात, व्यवसाय आणि पत्ता एवढं नमूद केलं पाहिजे. विरुद्ध लिहून त्या ठिकाणी प्रतिवादीचं नाव, त्याच्यामध्ये वय, धर्म, जात, व्यवसाय, पत्ता इत्यादी संपूर्ण तपशील त्या ठिकाणी आपण लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या व्यत्ययाचं स्वरूप, त्याचं ठिकाण म्हणजे गट नंबर असेल किंवा जर एखादं लोकल नाव असेल आपल्या शेताला तर ते नाव त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. जमिनीचं ठिकाण आणि मागितलेल्या दाद किंवा मागितलेल्या न्यायाचं स्वरूप त्या ठिकाणी आपण लिहिणं गरजेचं आहे. किंवा या या गट नंबरमध्ये माझा रस्ता अडवलेला आहे, हा हा माझा गट नंबर आहे आणि बा हा रस्ता मोकळा करून देण्यासाठी किंवा अडथळा दूर करून देण्यासाठी मी अर्ज केलेला आहे. हे झालं मागितलेल्या दादचं स्वरूप किंवा न्यायाचं स्वरूप. आता वादकारण उद्भवणं याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो की मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये 6 महिन्यापर्यंत त्या ठिकाणी आपण अर्ज करू शकतो. 6 महिन्याच्या वर जर तारीख असेल, म्हणजे 6 महिन्यापूर्वी रस्ता अडवलेला आहे आणि आपण 7व्या महिन्यामध्ये जर मामलेदारांकडे अर्ज करू तर ते तांत्रिकदृष्ट्या चुकीचं ठरतं. त्यामुळे आपला अर्ज हा खारिज होण्याची शक्यता असते. त्यामुळे 6 महिन्याच्या आतच त्या ठिकाणी आपण मामलेदारांकडे त्या ठिकाणी रस्ता मोकळा करून देण्यासाठी अर्ज केला पाहिजे. वाद कारण उद्भवल्याचा दिनांक सुद्धा अर्जामध्ये नमूद करणं गरजेचं आहे. त्यानंतर वादीचे दस्तऐवज, मग त्याच्यामध्ये तुम्ही सातबारा जोडणं गरजेचं आहे. तुमच्याकडे गाव नकाशा असेल किंवा तुम्ही नकाशा जर हस्तलिखित तयार केला असेल तर आपला गट नंबर कुठं आहे, कोणत्या ठिकाणी रस्ता आहे आणि कुठं अडवलेला आहे हे जर तयार करून दिलं तर तो नकाशा जोडणं गरजेचं आहे. त्यासोबतच साक्षीदार जर असतील, आजूबाजूचे शेतकरी असतील किंवा चतुस्सीमेवरील शेतकरी असतील तर ते साक्षीदार म्हणून घ्या. साक्षीदारांकडील काही पुरावे असतील, मग उदाहरणार्थ शेजारच्या शेतकऱ्याकडे खरेदी खत असेल, त्या खरेदी खतामध्ये जर रस्त्याचा उल्लेख केला असेल तर तो सुद्धा पुरावा ग्राह्य धरला जातो. आणि या साक्षीदारांना कलम 14 नुसार चौकशी समयी बोलावयाच्या साक्षीदारांची यादी ती सुद्धा आपल्याला सोबत जोडणं गरजेचं आहे. म्हणजे हे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी आपल्याला अर्जासोबत देणं गरजेचं आहे. आता हा अर्ज दिल्यानंतर मित्रांनो, मग नेमकी प्रोसिजर काय असते, म्हणजे कशा पद्धतीने त्या ठिकाणी तहसीलदार किंवा मामलेदार ही प्रक्रिया राबवत असतात, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अर्जदार आहे तर ते अर्जदार यांचं सत्यापन त्या ठिकाणी घेतलं जातं की जी काही मी माहिती दिलेली आहे तर ती माहिती ही कलम 9 नुसार दिलेली माहिती ही पूर्णपणे खरी आणि माझ्या समजुतीप्रमाणे योग्य आहे. अशा पद्धतीचं जर कलम 9 नुसार वादीने त्या ठिकाणी सत्यापित करून द्यावं लागतं, सही करावी लागते आणि मामलेदार मग त्यानंतर जे प्रतिवादी आहेत तर त्या प्रतिवादींना त्या ठिकाणी नोटीस काढली जात असते. ही नोटीस मित्रांनो तारखेची नोटीस असते, म्हणजे हा जो वाद उद्भवलेला आहे तर अनुसूची क कलम 14 नुसार प्रतिवादीला त्या ठिकाणी नोटीस दिली जाते की असा असा अर्ज आमच्याकडे दाखल झालेला आहे, तुम्ही या या तारखेला आपल्या लेखी जबाबासह किंवा आपल्याला जर काही म्हणणं मांडायचं असेल तर त्याच्यासह त्या ठिकाणी आपण तहसील कार्यालयात येऊन आपलं म्हणणं मांडावं आणि खाली मामलेदारांच्या स्वाक्षरीने ही नोटीस दिली जाते. ही नोटीस तुम्ही चौकशी अर्ज दिल्यानंतर 10 दिवसांहून आधीचा किंवा 15 दिवसाहून नंतरचा असा कालावधी नको, म्हणजे 13व्या 14व्या दिवसाची त्या ठिकाणी नोटीस तारीख त्या ठिकाणी देण्यात येत असते. मामलेदार यांच्या कार्यालयामध्ये याची सुनावणी चालत असते. हे झाल्यानंतर मित्रांनो मग जे प्रतिवादी आहेत तर ते प्रतिवादी त्या ठिकाणी त्यांच्या वकिलासह त्या तारखेला मामलेदारांसमक्ष हजर होता. मग वादी प्रतिवादी त्या ठिकाणी हजर होता, त्यांचे वकीलसुद्धा सोबत आलेले असतात. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की वकिलांना देण्याजोगी फी त्या ठिकाणी आमच्याकडे नाही किंवा आम्ही वकिलांना फी देऊ शकत नाही, तर अशा वेळी काय केलं पाहिजे, तर स्वतः जरी तुम्ही तुमची बाजू मांडली, वकील असणं गरजेचं नाही, परंतु जर वकील असले तर अजून आपली कायदेशीररित्या बाजू योग्य रीतीने मांडता येते. त्यामुळे वकील असले तरी चांगलं, नसले तरी आपण स्वतःची बाजू मांडण्यास सक्षम जर असू तर निश्चितपणे आपण स्वतःच ती बाजू मांडणं गरजेचं आहे. मग पहिल्या सुनावणीला पहिल्या तारखेला काय होतं मित्रांनो, जे प्रतिवादी आलेले असतात तर प्रतिवादींकडे चौकशी केली जाते की तुम्ही असा असा रस्ता अडवलेला आहे का, बरं अडवलेला असेल तर तुमचं मत किंवा तुमचं जे लेखी म्हणणं आहे, ज्याला रायटिंग स्टेटमेंट म्हटलं जातं, WS ज्याला म्हटलं जातं, तर लेखी जबाब हा तुम्ही सादर करा. या लेखी जबाबासाठी जवळपास 90 दिवसाचा कालावधी प्रतिवादीला देण्यात येत असतो कायदेशीररित्या. आणि या 90 दिवसामध्ये जर प्रतिवादीने आपला लेखी जबाब दाखल केला नाही तर नो WS म्हणजे लेखी जबाब दाखल करण्यास असमर्थ म्हणून त्या ठिकाणी अशी ऑर्डरसुद्धा मामलेदारांना करता येते आणि पुढच्या स्टेपला जाता येतं. किंवा जर प्रतिवादी हे वारंवार वारंवार जर गैरहजर असले तर अशा वेळी मामलेदार यांनी पहिल्या तारखेला, दुसऱ्या तारखेला, 2-3 तारखा देऊन जर प्रतिवादी वारंवार गैरहजर असले तर वादीच्या बाजूने एकतर्फी निकालसुद्धा त्या ठिकाणी देता येतो. वाईसे वर्सा वादी जर गैरहजर असले तर प्रतिवादी हजर असले आणि वादी बऱ्याचशा प्रकरणांमध्ये गैरहजर असू शकतात, तर अशा वेळी दावा फेटाळला जात असतो. त्यामुळे दोन्ही गोष्टी आहे. मग 90 दिवसाच्या आत प्रतिवादीने जर त्या ठिकाणी आपला लेखी जबाब दिला तर त्यानंतर मात्र तहसीलदार किंवा मामलेदार हे स्थळ निरीक्षणासाठी त्या ठिकाणी तारीख देत असतात. मग हे स्थळ निरीक्षण जे आहे मित्रांनो, तर या स्थळ निरीक्षणासाठी त्या ठिकाणी मोक्यावर स्वतः तहसीलदार जातात. त्या ठिकाणी मोक्यावर पूर्णपणे पाहणी केली जाते. शेतरस्ता कधीपासून आहे, त्या शेतरस्त्याचे काही फोटोग्राफसुद्धा शेतकऱ्यांकडे असतात किंवा जुने काही पुरावे असतात, खरेदी खत असते, नकाशामध्ये रस्त्याची नोंद असू शकते वगैरे. या गोष्टींचं त्या ठिकाणी संक्षिप्त चौकशी केली जात असते. चतुस्सीमेचे जर काही शेतकरी साक्षीदार त्या ठिकाणी हजर असले तर त्यांचे जबाब नोंदवले जातात. एक टिपणसुद्धा त्या ठिकाणी साक्षीदारांचं काढता येतं आणि एक स्थळ निरीक्षक पंचनामा त्या ठिकाणी तहसीलदार मामलेदार हे करून घेत असतात, जेणेकरून त्या ठिकाणी रस्ता अडवला आहे, खड्डा खोदलेला आहे, दगड लावल्याचे आढळून आले किंवा काट्याने रस्ता अडवल्याचे आढळून आले, अशा बाबी नोंदवून त्या ठिकाणी मग तहसीलदार हे स्थळ निरीक्षण करत असतात. स्थळ निरीक्षण झाल्यानंतर मग त्या ठिकाणी पुढची जी तारीख असते तर ती वादी प्रतिवादी यांच्या पुराव्यासाठी लावली येते. याच्यामध्ये मग दोन गोष्टी आहे. सर्वप्रथम वादीच्या पुराव्यासाठी तारीख लावली जाते. मग या वादीच्या पुराव्यामध्ये साक्षीदार जर वादी आणत असेल तर साक्षीदारांची त्या ठिकाणी उलट तपासणी हे प्रतिवादीचे वकील घेतात किंवा पुढच्या तारखेवर जर प्रतिवादी आपले साक्षीदार आणि पुरावे आणत असेल तर त्या तारखेला किंवा त्याच्या पुढच्या तारखेला वादीचे वकील हे त्यांची उलट तपासणी त्या ठिकाणी घेत असतात. मग ही उलट तपासणी झाल्यानंतर मित्रांनो मग अंतिम युक्तिवाद, मग दोन्ही पक्षाचे जे प्रतिवादी आणि वादीचे वकील आहेत तर त्या ठिकाणी तोंडी युक्तिवाद किंवा लेखी स्वरूपाचा अंतिम युक्तिवाद मामलेदारांकडे दाखल करता आणि अंतिम युक्तिवाद ऐकल्यानंतर मात्र मामलेदार हे क्लोज फॉर ऑर्डर म्हणजे आदेशासाठी बंद प्रकरण असं केल्यानंतर मग त्या ठिकाणी वादी किंवा प्रतिवादीच्या बाजूने म्हणजे जे योग्य असेल त्या बाजूने त्या ठिकाणी न्यायनिर्णय करत असतात. म्हणजे अशी एक मामलेदार कोर्ट ॲक्टची कायदेशीर प्रक्रिया आहे. आता मित्रांनो यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की या प्रकरणांमध्ये बऱ्याच वेळेला काय होतं की वादी प्रतिवादी हजर राहत नाही किंवा साक्षीदार सुद्धा हजर राहत नाही. अशा वेळी मग मामलेदारांना साक्षीदार हजर करण्यासाठी वॉरंट काढण्याची सुद्धा त्यांना अधिकार आहेत. समजा जर या प्रकरणामध्ये साक्षीदार वॉरंट काढल्यानंतर हजर झाले तर त्यांचा त्या ठिकाणी जबाब घेतला जात असतो, चौकशी केली जात असते. एखाद्या वेळेस दावा सुरू असताना जर पक्षकार मरण पावले, वादी किंवा प्रतिवादी मरण पावले, तर अशा प्रकरणामध्ये 1 महिन्याच्या आत जे मामलेदार असतात तर ते मृत पक्षकाराचा वैध प्रतिनिधी कोण आहे याची संक्षिप्त चौकशी करतात किंवा वारस कोण आहेत याबाबत चौकशी करून त्याचं नाव हे अभिलेखात घेण्यात येतं, अर्ज मंजूर केला जातो आणि त्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू होते. सुनावणीच्या वेळी मामलेदारांनी कोणत्या गोष्टी पडताळल्या पाहिजे हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पहिला मुद्दा तो आहे, दावा लावलेली मालमत्ता किंवा वापर करण्यात येणारा रस्ता हा प्रत्यक्ष वादीच्या कब्जात किंवा उपभोगात आहे किंवा कसे, हे पडताळणं गरजेचं आहे. 2 नंबरचा मुद्दा जो आहे तो प्रतिवादी हा त्याला किंवा त्याच्या कब्जास किंवा त्याच्या वापरास अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहे का किंवा केला आहे किंवा कसे, आणि असा दावा किंवा असा अडथळा सुरू जो झालेला आहे किंवा अडथळा त्रासाच्या किंवा अडथळ्याच्या प्रयत्नाची सुरुवात ही दावा दाखल केल्याच्या 6 महिन्याच्या आत झाली आहे किंवा कसे, याबाबतचं त्या ठिकाणी पडताळणी मामलेदार यांनी करणं गरजेचं आहे. म्हणजे मित्रांनो, अशा पद्धतीने मामलेदार कोर्ट ॲक्ट, मामलेदार न्यायालय अधिनियम याची प्रक्रिया चालत असते. बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की वादी किंवा प्रतिवादी यांच्या विरोधात जर न्यायनिर्णय लागला तर बऱ्याचशा प्रकरणांमध्ये मग वादी नाराज होऊन जातो की माझ्या विरोधात न्यायनिर्णय दिला, किंवा प्रतिवादी नाराज होतात की मामलेदारांनी माझ्या विरोधात न्यायनिर्णय त्या ठिकाणी दिला आहे. मग मित्रांनो, याला जी अपील प्रोव्हिजन आहे, म्हणजे मामलेदार कोर्ट ॲक्टनुसार जर त्या ठिकाणी न्यायनिर्णय दिला असेल तर त्याला डायरेक्ट सिनियर डिव्हिजन न्यायाधीश जे असतात, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय जे आहे, तर त्यांच्याकडे या न्यायनिर्णयाला अपील करता येऊ शकते. किंवा जिल्हाधिकारी महोदय असतात, जिल्हाधिकाऱ्यांनी जर अप्पर जिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांना अधिकार दिले असतील तर ते असं प्रकरण पुनर् चौकशीसाठी किंवा पुनर्तपासणीसाठी असं प्रकरण मागून घेऊ शकतात किंवा मामलेदारांच्या आदेशावर पुनर्चौकशी, पुनर्विलोकन म्हणूया किंवा पुनर् तपासणी करण्यासाठी आपण उपविभागीय अधिकारी किंवा प्रांताधिकारी यांच्याकडे मामलेदारांच्या आदेशावर पुनर्तपासणीसाठी अर्ज करू शकतो. मग त्यानंतर मग ही तपासणी प्रांताधिकारी करतात आणि जर मामलेदारांचा निर्णय योग्य असेल तर त्या ठिकाणी योग्य निर्णयाचा आदेश करतात, किंवा जर मामलेदारांनी दिलेला निर्णय चुकीचा असेल, एखादी स्टेप त्या ठिकाणी मिस झालेली असेल, कायदेशीररित्या चौकशी चुकीची वाटली असेल तर फेर चौकशीसाठी ते पुन्हा मामलेदारांकडे हे प्रकरण पाठवत असतात. आता मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस काय होतं, की मामलेदारांचा आदेश त्या ठिकाणी निघून जातो. समजा उदाहरण जर द्यायचं झालं की 1 ऑगस्ट 2024 रोजी मामलेदारांनी अडथळा दूर करण्याचा आदेश केलेला आहे. मग बऱ्याचशा शेतकरी बांधवांना प्रश्न पडतो की त्याच्या दुसऱ्याच दिवशी मामलेदारांनी यावं आणि हा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा आणि आमचं त्या ठिकाणी व्यवस्थित रस्त्याची व्यवस्था करून द्यावी. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये एक तरतूद अशी आहे की मामलेदारांनी जरी आदेश दिलेला असला तरी त्याच्यावर जो काही अपील कालावधी असतो तर त्या ठिकाणी हा अपील कालावधी जवळपास 90 दिवसाचा असतो. या 90 दिवसापर्यंत जर प्रतिवादीने दिलेल्या म्हणजे मामलेदारांनी दिलेल्या आदेशावर प्रतिवादीने जर अपील केलं दिवाणी न्यायालयात, जसं मी सांगितलं, किंवा प्रांताधिकारी यांच्याकडे पुनर्विलोकनासाठी जर त्या ठिकाणी त्यांनी अर्ज केलेला असला तर 90 दिवसापर्यंत थांबणं गरजेचं आहे. 90 दिवस झाल्यानंतर अपील कालावधी संपल्यानंतर मात्र मामलेदार कोर्ट अधिनियमानुसार त्या ठिकाणी मामलेदार जे असतात, तहसीलदार जे असतात, तर ते आपले जे दुय्यम अधिकारी असतात, मग त्याच्या ठिकाणी नायब तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील, तर यांच्यामार्फत मग तो रस्त्याचा अडथळा हा दूर केला जात असतो. याच्यासाठी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यामार्फत हा रस्ता मोकळा करता येतो, परंतु कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न बऱ्याच ठिकाणी निर्माण होतो. हा प्रश्न निर्माण होऊ नये त्यामुळे वादी जे असतात तर वादींना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन 2 ते 3 पोलिसांची त्या ठिकाणी पोलीस संरक्षणाची फी भरावी लागत असते आणि पोलीस संरक्षण मिळवून मग आपला रस्ता त्या ठिकाणी तलाठी आणि मंडळ अधिकारी मोकळा करून देत असतात. त्यानंतर बऱ्याच वेळेला असं होतं मित्रांनो की एकदा रस्ता मोकळा झाला की मग झालेला रस्ता पुन्हा 1-1.5 महिन्यानंतर जो प्रतिवादी असतो पुन्हा तो बंद करून टाकत असतो. मग अशा वेळी काय केलं पाहिजे? बऱ्याच वेळेला तहसीलदार जे असतात तर वादी त्यांच्याकडे जातात की साहेब तुम्ही असा असा आदेश केला होता, आमचा रस्ता आता मोकळा केलेला होता तलाठी मंडळ अधिकाऱ्यांनी, पण आज रोजी म्हणजे 1 ऑगस्टला जर रस्ता मोकळा केलेला आहे तर पुन्हा 1 सप्टेंबरला जर त्या प्रतिवादीने रस्ता बंद करून टाकला तर अशा वेळी काय केलं पाहिजे? मग अशा वेळी कलम 21 अनुसूची ग नुसार त्या ठिकाणी मामलेदार यांनी जर असा आदेश पारित केलेला आहे तर अनुसूची ग मधील नमुन्यामध्ये मनाई हुकूम पारित करणं गरजेचं आहे. अनुसूची ग मध्ये त्या ठिकाणी प्रतिवादीला मनाई हुकूम देणं गरजेचं आहे, त्याची पोच त्या ठिकाणी प्रकरणाला जोडणं गरजेचं आहे. अनुसूची ग नुसार जर त्याला मनाई हुकूम प्रतिवादीला दिलेला असेल आणि तरी देखील त्याने रस्ता म्हणजे मोकळा केलेला रस्ता हा पुन्हा अडवलेला असेल तर त्याला कलम भारतीय दंड संहिता कलम 188 नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करता येतो आणि अशी कारवाई मामलेदारांना करता येत असते. म्हणजे हे सुद्धा त्या ठिकाणी प्रोव्हिजन आहे. खर्च जो झालेला असतो, वादी प्रतिवादीचा जो खर्च झालेला असतो तर अशा खर्चामध्ये जमीन महसुलाची थकबाकी म्हणून असा खर्च त्या ठिकाणी ज्याच्या विरुद्ध आदेश झालेला आहे त्याच्याकडून आपल्याला वसूल करता येत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, खर्चाबाबत सांगितलेलं आहे. यदा कदाचित जर खोटे पुरावे कोणी दाखल केलेले असले, खोटे ॲफिडेविट्स दिलेले असले, तर त्या ठिकाणी कलम 193 नुसार सुद्धा अशा व्यक्तीच्या विरुद्ध त्या ठिकाणी दावा किंवा गुन्हा दाखल करता येतो. समजा जर मित्रांनो, हे झालं मामलेदार कोर्ट ॲक्टचं सविस्तर तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. याच्यामध्ये मामलेदार कोर्ट ॲक्टनुसार रस्त्याबाबत आणि नैसर्गिक पाण्याचा प्रवाह अडवल्याबाबत आपल्याला न्यायनिर्णय मिळू शकत असतो. समजा यदा कदाचित रस्ता मोकळा करायला गेले असता त्या ठिकाणी प्रतिवादीचं पीक असेल, तर असं पीक जर वादी त्याला तो पिकाचा खर्च देण्यास तयार असेल, तर निश्चितपणे तो रस्ता म्हणजे पीक काढून त्या ठिकाणी रस्ता देता येऊ शकतो. परंतु जर वादी हा अशा ठरलेल्या किमतीने ते पीक घेण्यास नाराज असेल, तेव्हा प्रतिवादीला ते पीक गोळा करण्यासाठी, म्हणजे त्याचं हार्वेस्टिंग होईपर्यंत तेवढा कालावधी, तेवढा वेळ त्याला देता येऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीच्या तरतुदी मामलेदार कोर्ट अधिनियम याच्यामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आपले रस्ते अडवलेले गेले असतील तर त्या पद्धतीने आपण अपील करा, मामलेदारांकडे अर्ज करा आणि आपला न्याय निर्णय त्या ठिकाणी आपल्याकडून लावून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय सविस्तर झालेला आहे. काही अडचणी असतील, कमेंट असतील, प्रश्न असतील तर निश्चितपणे तुम्ही कमेंट करू शकतात. कलम 143 बाबत मग पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 143 कलममध्ये नवीन रस्ता कशा पद्धतीने मिळवता येऊ शकतो याचं त्या ठिकाणी कायदेशीर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.